नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी उरलेल्या कणकेपासून वरण चकोल्या करीत आहे. त्यासाठी मी तुरीची व मुगाची डाळ एकत्र शिजून घेतली आहे. त्यासाठी मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट व सांबार मसाला, कढीपत्ता घेतला आहे. लसूण व खोबरं ठेसून घेतलं आहे. मी कढईत तेल टाकून याच्यात मोहरीची फोडणी देऊन घेत आहे. जिरे टाकले आहे. लसूण व खोबरं याच्यामध्ये परतून घेत आहे मी तेलामध्ये. कढीपत्ता टाकला आहे. लसूण खोबरं परतलं आहे. त्याच्यामध्ये मी सर्व मसाले टाकून परतून घेत आहे. मी हे गरम केलेलं पाणी या डाळीमध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता याला उकळी येऊस्तर तोपर्यंत मी कणकेचा उंडा घेऊन तो लाटून घेत आहे. चपाती लाटून झाली आहे. आता याच्या मी काप करीत आहे. वरणाला उकळी आली आहे. हे काप उकळी आल्यावर याच्यामध्ये टाकून द्यायचं. अशा प्रकारे सर्व चपात्या लाटून घेऊन मी याच्यामध्ये टाकून घेत आहे.
अशा प्रकारे सर्व वरण चकोल्या मी करून घेतल्या आहे. आता मी 10 मिनटं याला मंद आचेवर शिजवून घेणार आहे. आपल्या वरण चकोल्या शिजल्या आहेत. मी आता गॅस बंद करीत आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.